अ, समस्त सगळे असणाऱ्यांना, इथं उपस्थित असणाऱ्यांना माझा सप्रेम नमस्कार. अ, मी कोड क्रमांक बावीस विषय मांडते, आम्ही भारताचे लोक. खरं तर माझ्याकडे उच्च उच्च वाक्य किंवा मराठी इतकं वाङ्मयाचं मला जास्त ज्ञान नाही आहे, पण मी माझे विचार मांडण्यासाठी इथं आले आहे. तर कारण विचारवंतांनी त्यांचे विचार आधीच दिलेले आहेत आपल्याला आणि त्यांचं फक्त आपल्याला अंग अंगीकरण करायचं आहे. तर माझे विचार एक युवा म्हणून मी माझे विचार मांडायला आलेले आहे, कारण आताच युवक दिन साजरा करून आले कॉलेजमधून, अ, स्वामी विवेकाद विवेकानंदजींची जयंतीचा. तर अ, भारताचे आम्ही लोक म्हणजे आपण कसे वागावे, काय करावे, कसे आपण आपल्या भारताला पुढे नेले पाहिजे, हे तर हे आपल्या संविधानामध्ये पूर्णपणे सुंदरपणे अगदी स्पष्टीकरण दिलेलं आहे. ते म्हणजे आम्ही भारताचे लोक, लोकवादी, लोकशाही, धर्मनिरपेक्ष गणराज्य, आणि हे सगळं साध्य करता करताच आपण आपली स्वतःची मानप्रतिष्ठा पण वांग साधली पाहिजे, त्याचसोबत भार राष्ट्रीय एकतासुद्धा साधली पाहिजे. तर एकशे चाळीस कोटींचा हा आपला देश, केवढा हा मोठा देश, आणि त्यामध्ये सर्वात जास्त म्हणजे ती तरुणाई. आणि ती तरुणाई आज कुठे चालली आहे? आजच्या तरुणाईची जी अवस्था आहे ती अजिबात चांगली नाही आहे, माझे मत आहे. कारण गुटखा, दारू, विविध व्यसने यांच्या आहारी गेले आणि त्यामधील मोठं व्यसन म्हणजे ते म्हणजे मोबाईल. तुम्हाला माहिती आहे TikTok, everyone use TikTok, right? की टिकटॉकचा जो मुख्य कार्य अधिकारी आहे त्यांनी सांगितलं नाही की सर्वात जास्त टिकटॉक वापरणारी लोकं आहेत ती चायना आणि इंडियामधली आहेत. का तर इथे अनएम्प्लॉयमेंट रेट जास्त आहे, आपली रोजगार जास्त नसल्यामुळे लोक इकडच्या साधनांकडे आपलं वाटचाल करत आहेत, जेणेकरून कन्व्हेन्शनल वेज आहेत जे उत्पन्न मांडण्याचे ते आपण सोडलेले आहेत. त्यानंतर येतो तो म्हणजे आपल्या लोकशाहीचा विषय. आपण खरंच नेहमी मतदान करतो का? मी तर मी बावीस वर्षाची झालेली आहे आणि अजूनही मतदान मी केलेलं नाही, because त्याचं तेवढं हेच केलेलं नाही आहे. आणि लोकशाहीमध्ये आपण निरोगी आणि सुदृढ लोकशाही करण्यासाठी मतदान केलं पाहिजे. ती एक सुट्टी म्हणून न दे न बघता ती एक संधी मिळे बघितली पाहिजे आपली लोकशाहीची प्रतिष्ठा अजून वाढवण्यासाठी. नंतरचा मुद्दा म्हणजे वृद्ध लोकांचा आणि स्त्रियांचा सन्मान करण्याचा. आपण वृद्ध लोकांचा, स्त्रियांचा सन्मान केला पाहिजे. बाहेर समाजात नाही तर निदान स्वतःच्या घरात तरी करा. आई वडिलांचा, बापांचा, ज्यांनी आपला हात धरून आपल्याला आज इथपर्यंत आलं, त्यांना जेव्हा या जगामध्ये आपली गरज पडेल तेव्हा त्यांच्या आधाराचा खांदा म्हणा. स्त्रियांचा सन्मान करा, नुसता घरात नाही बाहेरसुद्धा, जिथे तुम्ही काम करता, जिथे तुम्ही एखाद्या स्त्रीच्या हात हाताचं अन्न खाता तिथं तिचा सन्मान करा.
त्यानंतरचा मुद्दा म्हणजे की अर्थव्यवस्था. अर्थव्यवस्था तर निरोगी आणि चांगली चालली आहे. आज आपण चौथे अर्थव्यवस्था आहे जगातली मोठी, पण ती अर्थव्यवस्था चांगल्या मार्गाने चालली आहे का? कित्येक स्कॅम्स होत आहेत इंडियामध्ये. ते स्कॅम्स खरंच आपल्याच लोकांनी केलेले आहेत, बाहेरून कुठूनही आलेली लोकं नाही आहेत. त्यामुळे आपण निरोगी अर्थव्यवस्था स्थापन केली पाहिजे असं मला आमचे भारताचे लोक म्हणून माझं मत आहे. पुढे म्हणजे आपला शेतकरी जो आपल्याला दोन वेळेचं अन्न देतो. जरी मी म्हणाले की मी धान्य विकत आणते, पण ते पिकवण्याचे कष्ट तो तोच घेतो की नाही? तर ते कष्ट घेताना आपण अधिक अधिक चांगलं तंत्रज्ञान निर्माण करण्याची व्यवस्था पाहिली पाहिजे. आपल्या लोकांना, आपल्या तरुणाईला अशा वाटचालीकडे नेलं पाहिजे जिथे तरुणाई तंत्रज्ञान, नवीन शिक्षण आणि सामग्रिक विकासाकडे पुढे बघत जाईल. तर त्यानंतरचा मुद्दा येतो तो म्हणजे विविध क्रांती ज्या आपल्या भारतामध्ये झाल्या, जशा की धवल क्रांती, नील क्रांती, पीत क्रांती, ह्याचे सगळे मुद्दे आपल्या मनामध्ये, स्मरणामध्ये कायम राहिले पाहिजेत, कारण हे स्मरण आपल्याला पुढे नेईल, पुढे विकासाच्या वाटचालीकडे नेईल. नंतर म्हणजे तुम्ही रात्री आरामशीर कसे काय झोपता, का झोपता? कारण तो माझा वीर शूर सैनिक तिथे वीर शूर सैनिक आपल्या डोळ्यामध्ये तेल घालून आपल्या सगळ्यांची रक्षण करत आहे. त्याला ऊन, पाऊस, वारा कशाचीच फिकीर नाही. त्याच्या मनामध्ये फक्त भारतामध्ये श्रद्धा आहे, एक भारतीयाप्रती कृतज्ञता आहे, त्यामुळे तो तिथे उभा आहे. त्याच्यातील चार गुण जरी आपण घेतले तरी पण आपण महाराष्ट्र महाराष्ट्र काय भारताला सुद्धा महासत्ता बनवण्यापासून मागे पुढे बघू शकत नाही. तर म्हणून मी एक व स्वामी विवेकानंदांचं वाक्य बोलून इथे थांबू इच्छिते की उठ्या, जागे व्हा आणि ध्येय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत थांबू नका. आणि आपल्याला आपल्या तरुणाईने गाठ बांधली पाहिजे की आपण आजपासून आपले स्वतःचे मत मांडण्याचं आपल्यामध्ये एक धमक ठेवली पाहिजे. आपण दुसऱ्यांचे श्लोक, दुसऱ्यांचे विचार तर नेहमीच घेऊ शकतो, पण स्वतःचे स्वतःचं मत मांडण्याचं एक आपल्यामध्ये धमक असली पाहिजे. आणि ह्या पुढे आपण आपल्या स्वतःचे विचार घेऊन चालण्याची आपण पुढे वाटचाल केली पाहिजे. आणि मी सगळ्यांना धन्यवाद म्हणते की माझं मनोबल वाढण्यासाठी तुम्ही मला एक संधी दिलात. धन्यवाद.